मांग गारुडी क्रांती सेनेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष दीपचंद शेंडे कन्हान यांना नियुक्त करण्यात आले. मुंबईला आयोजित राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनाचे राज्य अधिवेशनमध्ये दीपचंद शेंडे यांना संघटनचे युवा अध्यक्ष नियुक्त करण्यात आले. दीपचंद शेंडे हे मांग गारुडी समाजचे प्रमुख नेते आणि भारतीय दलित साहित्य अकादमीचे महाराष्ट्र संयोजक पण आहे. त्यांच्या संघटनात्मक क्षमता आणि समाजाप्रती असलेले समर्पण लक्षात घेऊन त्यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या नियुक्तीसाठी संस्थेने दीपचंद शेंडे यांचे राष्ट्रीय स्तरावरील संघटन कौशल्य, आदिवासी उत्थानातील त्यांचे योगदान, दलित चळवळीचे नेतृत्व करण्याची त्यांची क्षमता आणि त्यांचे लेखन आणि साहित्यिक गुण यांचा आधार घेतला आहे. या आधारावर न्यूज इंडिया चोवीस चॅनलनी दीपचंद शेंडे यांच्याशी चर्चा करून एक मुलाखत घेतलेली आहे. तर बघूया दीपचंद शेंडे यांची समोरची वाटचाल काय असतील, त्यांनी समाजासाठी काय करायचे ठरविले आहे.
नमस्कार सर. सर, आप मांग गारुडी क्रांती सेनेचे युवा राष्ट्रीय युवा अध्यक्ष आपल्याला नियुक्त करण्यात आलेले आहे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सर, आपली वाटचाल समोर काय राहील?
अ, नमस्कार, मी दीपचंद गजानन शेंडे, राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेचा युवा राष्ट्रीय अध्यक्ष ह्या नात्याने, आणि ही जी संघटना आहे ही राजकीय संघटना नसून सामाजिक संघटना आहे आणि ही संपूर्ण भारतामध्ये एकमेव आहे. आता समोरच्या वाटचालीचं असं आहे की आतापर्यंत समाजामध्ये, देशात काम करता करता कटू अनुभव आले, चांगले अनुभव आले, कुठं कुठं काम करता करता यश आलं, कधी अपयश आलं, पण त्याला आपण मागे न जाता त्या अपयशाला आपण बाहेर सा सावरलं आणि यशाकडे आपण कसं जाऊ याच्याकडे आपण चिंता करून, चिंतन करून समोर वाढत होतो. तर आजचा जो युवा आहे, आजच्या जे युवती आहेत, ह्या संपूर्ण रोजगार, शिक्षण आणि तिसरं जर काम असेल त्यांना तर ते आहे पॉलिटिक्स, राजकारण, याकडे जास्त वळत आहे. तर समाजाची कामं यामध्ये थांबून जातात. समाजाचं काम हे आहे जीवनपर्यंत कधी संपणार नाही, मी असेपर्यंत आणि मी नसेपर्यंत ते सतत चालू राहील. तर समाजाची कामं करता करता असं आहे की आज शाळा शिकतात, कॉलेजेस करतात, डिग्री वगैरे घेतात आणि डिग्री वगैरे घेतल्याच्या नंतर त्यांचा एक हेतू असतो, कुठेतरी एक नोकरी व्हावी, लग्न व्हावं आणि एक छोटं मोठं प्लॉट वगैरे, फ्लॅट वगैरे किंवा एखादं घर याच्यामध्ये स्वतः स्वतःला आपण धन्य समजतो. अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली. तर चूल आणि मूल हे मुलींसाठी आणि गाडी आणि माडी हे मुलांसाठी, हेच स्वप्न राहिलेलं आहे. पण या जगामध्ये जर आपण आलो तर ज्या मातीने मला नाव दिलं, ज्या मातीने मला अन्न दिलं, धान्य दिलं, मला एवढं मोठं केलं आणि ज्या मातीमध्ये माझी संस्कृती रुजली, ज्या मातीने मला रोटी आणि बेटी दिली, त्या मातीचं ऋण मी हे फेडायला पाहिजे आणि मी माझ्या जिवंतपणापर्यंत हे करू शकतो, मरणानंतर काहीच करू शकणार नाही. तर फेडायचं कसं? तर त्यावर मी वाटचालीस सांगतो, मी माझ्या समाजाच्या आणि इतर समाजाच्या, बहुजन चळवळीच्या, बहुजन समाजांच्या मुलामुलींना देशासाठी, समाजासाठी जागृत करेल, शिक्षणासाठी जागृत करेल, शिक्षणाच्या सोबत सोबत आरक्षणाचा लाभ घ्यावा यासाठी जागृत करण्याची माझी संपूर्ण तयारी आहे. मी संपूर्ण भारतामध्ये फिरणार आहे आणि संपूर्ण भारताच्या युवा लोकांना मी स्वतः कसा प्रेरणा बनेल एवढं चांगलं आणि शुद्ध साध्य सा- काम मी त्यांच्याकडे करून दाखवणार आहे. ही माझी तयारी आहे.
सर, आपण भार- भारतीय दलित साहित्य अकादमी महाराष्ट्राचे सं- स- संयोजक पण आहात आणि तुमची जे समाजप्रती जी क्षमता आहे असले तुमचे जे समर्पण आहे ते लक्षात ठेवून आपल्याला जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर आप ती आपण ती जबाबदारी कशा प्रकारे पार पाडाल?
अ, भारतीय दलित साहित्य अकॅडमी ही पूर्व प्रधानमंत्री बाबू जगजीवनराम यांनी स्थापन केली. त्यावरती बाबू जगजीवनराम काय आहे की दलित चळवळीमध्ये काम करणारी जी मंडळी आहे त्यांची कोणालाही वाव नसते. कित्येक आले आणि कित्येक मातीमोल झाले, त्यांची काय ओळख निर्माण होत नाही, त्यांच्या कार्याला काय कधीही अ, सत्कार सन्मान होत नाही. म्हणून ह्या बाबीला समजून डॉक्टर आंबेडकरांच्या अ, कार्याला समर्पित होऊन बाबू जगजीवनराम पूर्व प्रधानमंत्री जे इंदिराजींच्या सोबत होते, उपप्रधानमंत्री, तर त्यांनी ही संकल्पना केली की दलित आणि दलितेतर समाजामध्ये कामं करणारी जी मंडळी आहे, जे युवा आहे, जे तरुण आहे, कार्यकर्ता आहे, त्यांच्या कार्याचा उदो उदो कसा होईल आणि तो देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर कसा येईल यासाठी त्यांनी काम केलं. आणि असल्या लोकांना डॉक्टर आंबेडकर पुरस्कार, डॉक्टर A P J Abdul Kalam आता निघाले तसे असे पुरस्कार, महात्मा ज्योतिराव पुरस्कार, महिला असेल तर सावित्रीबाई पुरस्कार आणि इतरही पुरस्कार त्यामध्ये दिले जातात, जेणेकरून त्यांच्या कार्याची ओळख निर्माण हो. पण मी जेव्हा नागपूर जिल्ह्यामध्ये अगोदर सदस्य होतो, सदस्य होता होता काही वर्ष निघाल्यानंतर मी नागपूर जिल्ह्याचा अध्यक्ष नेमला गेलो आणि नागपूर जिल्ह्याचा अध्यक्ष नेमता नेम नेमून कार्य करता करता मी शेकडो लोकांचे सन्मान सत्कार केले, त्यांना पुरस्कार दिलेत आणि माझ्या पुरस्कार या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, अधिष्ठाते, अधिवक्ते आणि मॉडेल, हिरो, हिरोईन जे आहे आपले बॉलिवूडचे ते पण आलेत, जज वगैरे सगळे आलेत, त्या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळाला. तर हे माझं काम पाहून माझ्याकडे मला संयोजक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी दिली. तर म्हणायचं कसं आहे की ही जबाबदारी मला दलित साहित्य अकॅडमीने दिली, ही माझं नाही, दीपचंद शेंडेचं नाही आहे, तर दलित आणि दलितेतर समाजामध्ये चांगल्या प्रकारे समाजामध्ये उद्धार करणाऱ्या आणि लोकांना ही संस्था नवाजते, म्हणजे त्यांना पुरस्कृत करते. तर बाबू जगजीवन राम यांची जे मुलं मुली होते त्यांनी ही संपूर्ण वारसा जो आहे तो त्यांनी मुला मुलींना न देता बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या विचारावर कार्य करणारी जी मंडळी आहे त्यापैकी मी एक असेल त्यांच्या नजरेमध्ये, तर ही जबाबदारी त्यांनी आपल्या मुलाबाळांना सोपवता आमच्याकडे सोपवली आहे, असल्या समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये सोपवलेली आहे. तर असे कामं करता करता आता मी महाराष्ट्र संयोजक म्हणून दलित साहित्य अकॅडमीमध्ये काम करतो.
तर आपण समाजासाठी भरपूर कामं करता, समाज आपला खूप जास्त विश्वास दाखवत आहे आपले समर्पण पाहून. तर आपला असं काय एक मुद्दा राहील, काय एक महत्वाचा एजेंडा राहील की ते त्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी लावणार?
असं आहे की ज्या वयामध्ये आपण भारताच्या चौबाजूने डोळस पद्धतीने पाहिलं तर अडीच वर्षाचं मूल झालं तर त्याला आपण शिक्षणाकडे वळवतो. अगोदर कालांतराच्या अगोदर देशकाळामध्ये असं झालं की दहा वर्षाचा जो मुलगा मुलगी होत होता त्यांना शाळेमध्ये दाखल करत होतो. मग सात वर्षाचं आलं, नंतर पाच वर्षाचं आलं आणि आता उच्चभ्रू लोकांची मुलं जी आहे ती अडीच वर्षाच्या आणि दीड वर्षामध्येच किंडर गार्डन मध्ये यामध्ये त्यामध्ये त्या दाखल करतात. पण ज्यांच्याकडे खाण्याची सोय, राहण्याची सोय, संपूर्ण जगण्याची सोय आहे त्यांच्याकडे ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून घेणे काही गोष्ट नाही, काही मोठी गोष्ट नाही आहे. हे जगात चाललंय तसंच होतंय. पण ज्यांच्याकडे खाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, पिण्याची सोय नाही, असाही समाज आपल्या भारत देशामध्ये जगतो आहे, तर त्याचे आई बाबा हे स्वतः घरीवरून बाहेर निघतात. एखाद्या मुलाचे मुलीचे घरीवरून जेव्हा बाहेर निघतात तर दोन वेळेच्या आपल्या जेवणाच्या बंदोबस्तासाठी बाहेर निघतात, जेवणाच्या तयारीसाठी बाहेर निघतात, सायंकाळी येतात. तर त्या मुलाबाळांचं संगोपन आणि शिक्षण कसं होईल? तर ज्या वयामध्ये मुलांना पाटी पुस्तक पेन कंप पाहिजे होतं त्या वयामध्ये कित्येक कित्येक समाज आहे भाकरीसाठी, भीक मागण्यासाठी, भिक्षाटन करण्यासाठी लोक त्या मुलं छोटी छोटी बाहेर फिरतायत. वाटी घेऊन जेव्हा हातामध्ये कलम पाहिजे तेव्हा आता भिक्षा मागण्याचं पात्र त्यांच्या हाती येतं. याकडे या सिस्टमचं, देशाच्या सिस्टमचं लक्ष गेलं पाहिजे. याच्यासाठी मी माझं काम करणार आहे आणि असल्या लोकांचे जे प्रश्न आहेत मी सरकारकडे आणि शासनाकडे, प्रशासनाकडे मांडणार आहे. आतापर्यंत मागील वीस वर्षापासून मांडतच आहे. कुठे यश कुठे अपयश मिळालं, पण आता जेव्हा जेव्हा माणसाला कद असते आणि पद असते, म्हणजे आज मला जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीचा अर्थ असा आहे की संपूर्ण समाज हा माझ्या पाठीमागे आहे आणि मी ज्या दिशेने वळेल तो समाज तिकडे वळेल. आता भविष्यामध्ये जर हा समाज वळला तर त्याचं श्रेय मला जाईल आणि जर नाही वळला तर त्याची ठिकरे माझ्या डोक्यावर फोडण्यात येईल, यात काही दुमत नाही.
तर आजची पिढी, युवा पिढी जी आहे ते आपण पाहता युवा पिढी राजनीतीकडे जास्त वळलेली आहे. त्या अनुषंगाने सर आपण युवा पिढीला काय एक आव्हान कराल, संदेश द्याल?
असं आहे की आजची युवा पिढी जी समाजामध्ये काम करते आहे आणि आता ह्या दहा ते पंधरा वर्षाच्या कालांतरामध्ये अलीकडे आपण पाहण्यात माझ्या पाहण्यात आलेलं आहे की आपल्या समाजामध्ये जे काही समाज उद्धारक झालेले आहे, साधू आझाद संत झालेले आहे किंवा इतर फ्रीडम फायटर्स झालेले आहे, त्यांच्या विचाराकडे आजचा युवा जास्त वळतो आणि तो वळता वळता मग समाजामध्ये वळतो आणि समाजामध्ये काम करता करता ह्याच्याकडे राजनीती म्हणजे राजकीय पक्षाच्या लोकांचं त्यांच्याकडे लक्ष जात असते, तर त्यांना ते समाजामध्ये कामं करू देत नाही, तर राजकीय पक्षामध्ये खेचतात आणि आपला उपयोग करून घेतात. तर आपला उपयोग त्यांनी करून घ्यावा याच्यासाठी आम्ही काही एवढी वस्तू नाही आहे की कोणी आमचा उपयोग करून घेईल. आम्हालाही त्यांचा फायदा नफा झाला पाहिजे, समाजाला नफा झाला पाहिजे, याकडे जास्त वळता येईल. तर आजच्या युवांनी इतिहासाकडे जास्त वळावं. या देशाचा इतिहास काय आहे, जगाचा इतिहास काय आहे, ज्या मातीमध्ये आपण जगतो ज्या मातीचा त्या मातीचा इतिहास आणि संस्कृती काय आहे त्याकडे वळायला पाहिजे. आणि आपला संस्कृती म्हणजे स्वाभिमान, ज्या आपल्या भूमीमध्ये आपण जगतो तो स्वाभिमान आपण बाळगायला पाहिजे. आणि ज्या ज्या हातामध्ये पेन, कागद आणि कलम यायला पाहिजे, कॉपी पुस्तकं यायला पाहिजे होती, अशी परिस्थिती अशी निर्माण झाली की त्या हातामध्ये भिक्षाटन करण्यासाठी, भिक्षा मागण्यासाठी ते हात पसरवितात. या राजकारणी लोकांना म्हणा, शासनात बसलेल्या लोकांना म्हणा किंवा ज्यांच्याकडे सत्ता आहे त्या लोकांना म्हणा, माझं आव्हान आहे की त्यांनी आपली ही प्रणाली त्वरित चेंज करावी, बदलावी, अन्यथा माझ्यासारखे कित्येक लोक त्यांच्या पाठीमागे लागतील आणि त्यांची ज्या कुर्सीवर बसलेले आहे ती कुर्सी कालांतराने जवळ लवकरात लवकर त्यांना खाली करावी लागेल आणि त्या खुर्चीवर माझ्यासारखा इतर कोणीतरी बसेल आणि आपलं काम बरोबर करेल. तर अशा लोकांना स्वतःची जर खुर्ची सांभाळून ठेवायची असेल तर त्यांनी ह्या माझ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
खूप खूप धन्यवाद सर. आपण आपल्या आमच्या चॅनलद्वारे आपण खूप काही समाजाबद्दल माहिती दिली, युवा पिढीबद्दल माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.